नमस्कार, मी Sushma सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेसिपी बघून नक्कीच समजलं असेल तुम्हाला आपण काय बनवणार आहोत. आज बनवणार आहोत palak paneer. ही पालक साफ करून घेतली आहे आणि तिला पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया एक चम्मच साखर. आधी आपण पाण्यामध्ये हिरवी मटार वाफवून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनटं. साखर मी यासाठी घातली आहे, मटारचा जो रंग आहे तो हिरवागार राहिला पाहिजे म्हणून. मटार वाफली आहे, आपण ती गाळून घेऊया आणि आता ठेवूया शिजण्यासाठी पालक. पालक पण आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहे. पालक छान शिजली आहे. गॅस बंद करून घेऊ आणि थोडी थंड करायला ठेवून देऊया. पालक थंड झाली आहे. आपण आता ती मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मी घेतली आहे तीन ते चार हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जी शिजवून घेतली होती पालक ती घालून घेऊया. ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे आणि ह्याची पेस्ट बनवून घेणार आहोत आपण. पेस्ट एकदम परफेक्ट तयार झाली आहे. तिला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ही जी पालकची पेस्ट आहे तिचा रंग हिरवागार ह्यासाठी आहे कारण त्याच्यामध्ये मी साखर घातली होती. आता आपण पेस्ट बनवणार आहोत टोमॅटोची. त्यासाठी लसूण घेतली आहे, अद्रक आणि टोमॅटो. थोडासा पाणी घालूया आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. टोमॅटोची पेस्ट बनवून तयार झाली आहे, तीही एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि करणार आहोत आपण आता फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेलामध्ये मी घातलं आहे राई, जिरा, मोहरी, मेथीदाणे, बडीसोप, काळे तीळ. हे सर्व कोणत्याही मार्टमध्ये मिक्स मिळतं. आता आपण घातले आहे बारीक चिरलेली लसूण आणि बारीक चिरलेले दोन कांदे. कांद्याला आपण तेलामध्ये दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहोत आणि कांदा लवकर फ्राय होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा मीठ घालून घेऊया. कांदा छान फ्राय झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया जी आपण पेस्ट बनवली होती टोमॅटोची, ती पेस्ट घालून घेऊया. फोडणीमध्ये टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर तिला एक चार ते पाच मिनटं आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्या पेस्टमधला जो पाणी आहे तो कमी होईल.
पेस्ट छान फ्राय करून झाली आहे. त्याच्यामध्ये घालून घेऊया धना पावडर. धना पावडर मी छोटे दोन चम्मच घेतली आहे. आता घालून घेऊया हळदी पावडर, तिखट मसाला. तिखट थोडा आपण जास्त घात घालणार आहोत कारण पालक गोड असते आणि पनीरसुद्धा, त्याच्यामुळे मी मिरचीसुद्धा थोडी जास्तच घेतली होती. आता हे सर्व मसाले छान मिक्स झाले की आपण त्याच्यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला घालूया. गरम मसाला घातल्यानंतर आपण एक चम्मच मॅजिक मसाला घालणार आहोत आणि हे छान फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया मसाले. फोडणीला छान कलर आला आहे. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया जी पालकची पेस्ट बनवली होती ती पेस्ट घालून घेऊया. कुकिंगचे व्हिडिओ बनवताना मी कोणत्याही फिल्टरचा वापर नाही करत, जसं आहे तसंच दाखवत आहे, ॲज it is. हा पालकचा कलरसुद्धा, पालक आपण फोडणीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेऊया जे मटारचे दाणे शिजवून घेतले होते ते, आणि हे छान मिक्स करून घेऊया. वरून घालूया थोडासा पाणी, कारण खूप घट्ट आहे पालकचा जो बेटर आहे तो, त्याच्यामुळे शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी त्याच्यामध्ये घालावं लागेल. चवीनुसार मीठ, मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून एक दोन ते तीन मिनटं आपण वाफेसाठी ठेवून देणार आहोत. त्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं आहे, असंच ठेवून देणार आहोत. आता आपण घालणार आहोत पनीर. मी हा घेतला आहे मलाई पनीर. मलाई पनीर फार सुंदर पनीर असतो, एकदा नक्की ट्राय करा. आणि हा पनीर मी तेलामध्ये वगैरे फ्राय करून नाही घेतला आहे, डायरेक्ट टाकला आहे कट करून. पनीर पालकमध्ये घातल्यानंतर हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. पनीर घातल्यानंतरही आपण एक दोन ते तीन मिनटं छान भाजी शिजवून घेणार आहोत. आता वरून घालून घेऊया एक चम्मच बटर आणि गॅस बंद करून घेऊया. बनवून तयार झाली आहे पालक पनीरची भाजी आणि फटाफट भांड्यामध्ये सर्व करूया. सर्व करून झाल्यावर आपण तडक्याची तयारी करून घेणार आहोत. मी एका पॅनमध्ये दीड चम्मच घी घेतला आहे. घी छान गरम झाला आहे. बारीक चिरलेली घालूया लसूण. एक काश्मीरी मिरची घेतली आहे, तिचे मी दोन तुकडे केले आहेत. आणि आता घालणार आहोत काश्मीरी लाल तिखट. हा काश्मीरी तिखट घातल्यानंतर चम्मचने छान मिक्स करून घ्यायचा आहे तडक्यामध्ये आणि वरून पनीरला आपण देणार आहोत तडका. बघा किती सुंदर कलर आला आहे.
बनवून तयार झाला आहे Palak paneer. वरून घालूया चीज. चीज हा ऑप्शनल आहे. आजची स्पेशल रेसिपी Palak paneer तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला न विसरता फटाफट सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एका नवीन रेसिपीबरोबर भेटू. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.